C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
दिवाळी सुट्टीच्या पार्श्वभूमीवर शिर्डी भाविकांच्या गर्दीनं फुलून गेली आहे. शिर्डीच्या साई मंदिरातही पारंपरिक पद्धतीनं दिवाळी साजरी करण्यात आली. यावेळी साईबाबांच्या मूर्तीवर अलंकार चढवण्यात आले आणि मंदिराला आकर्षक फुलांनी सजवण्यात आले आहे. सलगच्या सुट्ट्यांमुळे साई मंदिर भक्तांनी भरून गेले आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.